पंढरीनाथ महाराज की जय. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्मपरानंदमीशमालंदिवल्लभम्. अथ तृतीय कला प्रारंभः. देह तीन का मैं दृष्टा हूँ. तीन देह का मी, तीन देह का मैं दृष्टा म्हणजे तीन देहाचा मी द्रष्टा आहे. द्रष्टा कविता आहे, मनोहर छंद, मंगलाचरण म्हणा. द्रष्टा तीन देह क देह क को मैं स्थूल सूक्ष्म कारण ये, तीन देह दृश्य अरु आत अनात्मा मानियो. पंचकृत पंचभूत के पच्चीस तत्व को स्थूल देह एक भोग आयतन गानियो. अपंचीकृत भूत के सप्तदश तत्व को सूक्ष्म देह होई भोग साधन प्रमानियो. अज्ञान कारण देह घटवत दृश्य इह एह पीतांबर द्रष्टा आप जानी दृश्य भानियो. अशा प्रकारची कविता. पा अर्थ, द्रष्टा तीन को मैं स्थूल सूक्ष्म कारण ए तीन देह दृश्य अरु अनात्मा मानियो. तीन देह को मैं द्रष्टा, तीन देहाचा मी द्रष्टा आहे. कोणते तीन देह? स्थूल, सूक्ष्म आणि कारण. हे तीन देह, हे तीन देह कोणते तीन देह? स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. बर, हे काय आहेत? दृश्य आहेत. अरु अनात्मा, हे दृश्य आहेत आणि हे अनात्मा आहेत असं मानियो, असं माना. तीन देहाचा मी दृष्टा आहे आणि हे तिन्ही देह दृश्य आहेत आणि अनात्मा आहेत. द्रष्टा द्रष्टा म्हणलं की कोण येणार? दृश्य. द्रष्टा आणि दृश्य हे कसे आहेत? सापेक्ष शब्द आहेत. जसं गुरु शिष्य, गुरु म्हणले कोणाचा गुरु म्हणजे शिष्य असणार ना. शिष्य म्हणलं की कोणाचा शिष्य म्हणजे गुरु असणार. तसं द्रष्टा म्हणलं की कोणाचा द्रष्टा, आणि दृश्य म्हणलं की कोणा, द्रष्टा म्हणलं की कोणाचा, आणि दृश्य म्हणलं की कोण्या द्रष्ट्याचं दृश्य. दृश्य म्हणलं की त्याला पाहणार कोण?
द्रष्टा म्हणजे पाहणारा. तर कोणाला पाहणारा बा? तर स्थूल सूक्ष्म कारण. हे काय आहेत? दृश्य आहेत. बरं, नुसते दृश्य नसून कसे आहेत हे? अनात्मा आहेत. आत्मा नाहीत. आत्मा म्हणजे स्वरूप. हे काय स्वरूप नाही. हे काय आपलं स्वरूप नाही. हे केवळ काय दृश्य आहे आणि अनात्मा आहे. बरं, पंची पंचकृत पंचभूत के पच्चीस तत्व को स्थूल देह एक आणि दुसरं भोगायतन गानियो. हा जो एक नंबरचं जे स्थूल देह आहे तो स्थूल देह कसा आहे? प पंचीकृत पंचभूतांचं कार्य असणारा आणि पंचवीस तत्वाचा आहे. कोण? स्थूल देह हा पंचवीस तत्वाचा असून हा एक आहे आणि हा काय भोगायतन आहे. अं, भोगायतनम काय? भोगायतनम शरीरम. भोगायतनम शरीरम. ज्याला भोग होतो त्याचं नाव काय? शरीर. भोगाचं राहण्याचं ठिकाण. आयतन म्हणजे ठिकाण. भोग कुठं घेतला जातो? शरीरात. त्याच्यानंतर अपंचीकृत, तर प प करायचं तिथं. अपंचीकृत भूत के सप्तदश तत्व को सूक्ष्म देह होई. अपंचीकृत पंचमहाभूतापासून म्हणजे सतरा, सप्तदश म्हणजे सतरा तत्वांचा हा सूक्ष्मदेह आहे. हा सूक्ष्मदेह कसा आहे? सतरा तत्व तत्वांचा असून अपंचीकृत पंचमहाभूतांचा आहे. हम्म? होई. आणि हा काय? भोग साधन प्रमाणियो. याला भोग साधन म्हणून प्रमाणित केलेलं आहे. भोग साधन म्हणून याला शिक्का मारलेला आहे. तर भोग साधन म्हणजे माध्यम, भोग भोगण्याचं माध्यम हा कोण आहे? सूक्ष्मदेह. भोग होतो कुठं? स्थूल देहात भोग होतो. भोग भोगण्याचं साधन हा कोण आहे? सूक्ष्मदेह आहे. अज्ञान कारण देह, आणि जे अज्ञान आहे तो कारण देह आहे. तिन्ही गोष्टी सांगितल्या. एक स्थूल देह सांगितला पंचीकृत पंचमहाभूतांचा, पंचवीस तत्वाचा आणि भोगायतन असणारा.
सूक्ष्मदेह सांगितला अपंचीकृत पंचमहाभूतांचा, सतरा तत्वाचा आणि भोग साधन असणारा. आणि तिसरा देह आहे तो कारण देह आहे. तो कारण देह म्हणजेच अज्ञान. काय? अज्ञान. घटवत दृश्य. आता हे तिन्ही बी कसे आहेत? घट घटवत आहेत, घटाप्रमाणे कसे आहेत? दृश्य आहेत. आता हा घट आहे, घट आपण पाहतो की नाही, त्याप्रमाणे या तिन्ही देहाला पाहता येत, अर्थात पाहण्याचे विषय आहेत, अर्थात दृश्य आहेत. दृश्य एह, हे तिन्ही बी कसे आहेत? दृश्य आहेत. पीतांबर द्रष्टा अपजानी दृश्य भानियो. आणि पीतांबर महाराज म्हणतात द्रष्टा कोण आहे? आप. द्रष्टा म्हणजे असा त्या दृश्याला पाहणारा तो द्रष्टा, असा वेगळं कोणी नाही. द्रष्टा म्हणजे तुम्ही स्वतः द्रष्टा. आणि बाकी सर्व काय? तुम्ही द्रष्टा सोडून बाकी सर्व काय? दृश्य जाणी. ते काय? दृश्य जाणावं असं भानियो, असं ज्ञान व्हावं.
पंढरीनाथ महाराज की जय.
अर्थ कळालात?
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्मपरानंदमीशमानंदिवल्लभम्.
पीतांबर द्रष्टा आप जाने दृश्य भानियो. स्वतः आपण द्रष्टा होऊन दृष्ट दृश्य जाणावं.
अथ
स्वतः आपण द्रष्टा आहोत आणि दृश्य
तृतीय कला प्रारंभः. देह तीन का मैं दृष्टा हूँ.
तुम्ही जाणावं, म्हणजे दृश्याला तुम्ही पाहणार आहेत.
तीन देह का मी, तीन देह का मैं दृष्टा म्हणजे तीन देहाचा मी द्रष्टा आहे.
बाकी सर्व दृश्य आहे असं जाणावं आणि तुम्ही स्वतः द्रष्टा आहेत असं जाणावं. झालं, बन गई बात.
द्रष्टा.
कळालं?
कविता आहे मनोहर छंद,
आता पहिला प्रश्न या कलेतला आणि ग्रंथातला एकोणचाळीसवा
मंगलाचरण द्रष्टा तीन देह क देह क को मैं स्थूल सूक्ष्म कारण ये.
प्रश्न. पहिली प्रक्रिया. आता ही पहिली प्रक्रिया
तीन देह दृश्य और आत अनात्मा मानियो.
आतापर्यंत उपोद्घातच चालला समजा, है ना.
पंचकृत पंचभूत के पच्चीस तत्व को स्थूल देह एक भोग आयतन जानियो.
आता ही पहिली प्रक्रिया. तर पहिली प्रक्रिया काय? देह तीन का मैं द्रष्टा हूँ. सो देह तीन कोण से है?
अपंचीकृत भूत के सप्तदश तत्व को सूक्ष्म देह होई भोग साधन प्रमाणियो.
तीन देहाचा मी द्रष्टा आहे असं तुम्ही कवितेत म्हणले, किंवा पहिल्या प्रक्रियेचं नाव तीन देहाचा मी द्रष्टा आहे असं आहे. तर हे तीन देह कोण आहे तो असा प्रश्न.
अज्ञान कारण देह घटवत दृश्य इह एह पीतांबर दृष्टा आप जानी दृश्य भानियो.
तर उत्तर स्थूल देह, सूक्ष्म देह और कारण देह, ये तीन, ये देह तीन है. स्थूल देह आहे, सूक्ष्म देह आहे आणि कारण देह, तीन प्रकारचे देह आहेत है ना.
अशा प्रकारची कविता पा अर्थ
इथं ते बरोबर करा, कारण देह काहीतरी
द्रष्टा तीन क को मैं स्थूल सूक्ष्म कारण ए तीन देह बर अरु अनात्मा मानियो.
कारण बरोबर आहे ना. अच्छा, त्याच्यानंतर दृश्य, तीन देहाचा मी द्रष्टा आहे. तीन देह कोणते? स्थूल, सूक्ष्म, कारण. स्थूल देह का मी द्रष्टा हूँ. आता त्याच्यापैकी स्थूल देहाचा मी द्रष्टा कशा पद्धतीने?
तीन देह को मैं दृष्टा,
स्थूल देह का स्थूल देह तो क्या है?
तीन देहाचा मी द्रष्टा आहे.
स्थूल देह जो आहे तो काय आहे?
कोणते तीन देह?
त्याचं उत्तर, पंचीकृत पंच महाभूत के पच्चीस तत्व का स्थूल देह है
स्थूल, सूक्ष्म आणि कारण. हे तीन देह, हे तीन देह कोणते तीन देह?
ना. पंचीकृत पंच महाभूतांचा पंचवीस तत्वांचा स्थूल देह आहे.
स्थूल देह, सूक्ष्म देह आणि कारण देह. बर, हे काय आहेत?
तिथं पंचवीस तत्व झालं ना, त्याच्यामध्ये त टाकायचं.
दृश्य आहेत. अरु अनात्मा हे दृश्य आहेत आणि हे अनात्मा आहेत असं मानियो, असं माना.
व्यवस्थित वाच. पच्चीस हा तत्वन का पंचवीस तत्वाचा हा स्थूल देह आहे.
तीन देहाचा मी दृष्टा आहे आणि हे तिन्ही देह दृश्य आहेत आणि अनात्मा आहेत.
बरं, पंचवीस तत्वाचा हा स्थूल देह आहे, ठीक आहे महाराज.
द्रष्टा द्रष्टा म्हणलं की कोण येणार?
आणि पंचीकृत पंचमहाभूताचा आहे हे बी ठीक आहे.
दृश्य.
तर पंचमहाभूत कोण आहेत हेच आम्हाला माहित नाही.
द्रष्टा आणि दृश्य हे कसे आहेत? सापेक्ष शब्द आहेत, है ना?
तर पंचमहाभूत कोणसे आहे असा प्रश्न.
जसं गुरु शिष्य,
त्याचं उत्तर देतात आकाश, वायू, तेज, जल और पृथ्वी हे पंचमहाभूत आहे.
गुरु म्हणले कोणाचा गुरु म्हणजे शिष्य असणार ना. शिष्य म्हणलं की कोणाचा शिष्य म्हणजे गुरु असणार. तसं द्रष्टा म्हणलं की कोणाचा द्रष्टा, आणि दृश्य म्हणलं की कोणा द्रष्टा म्हणलं की कोणाचा, आणि दृश्य म्हणलं की कोण्या द्रष्ट्याचं दृश्य, दृश्य म्हणलं की त्याला पाहणार कोण?
आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी हे पंचमहाभूत आहेत. आकाश सर्वांना माहित आहे. वायू म्हणजे वारा, है ना, हवा. तेज म्हणजे अग्नी, जल म्हणजे पाणी, पृथ्वी. असे किती पंचमहाभूत आहेत.
द्रष्टा म्हणजे पाहणारा. तर कोणाला पाहणारा बा? तर स्थूल सूक्ष्म कारण.
पंचमहाभूत के पच्चीस तत्व का नाम पदार्थ कोणसे है?
हे काय दृश्य आहेत. बरं, नुसते दृश्य नसून कसे आहेत हे? अनात्मा आहेत.
पंचमहाभूतांचे जे पंचवीस तत्व तुम्ही सांगितले त्याचे नाव ते पदार्थ कोण आहेत एवढं आम्हाला सांगा.
आत्मा नाहीत. आत्मा म्हणजे स्वरूप. हे काय स्वरूप नाही. हे काय आपलं स्वरूप नाही.
त्याचं उत्तर देतात आकाश के पाच तत्व.
हे केवळ काय दृश्य आहे आणि अनात्मा आहे.
आकाशाचे किती तत्व आहेत? पाच. कोणकोणते पाच तत्व?
बरं, पंची पंचकृत पंचभूत के पच्चीस तत्व को स्थूल देह
काम, क्रोध, शोक, मोह और भय. काय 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 काय?
काम, क्रोध, शोक, मोह और भय.
एक
आकाशाचे पाच तत्व आहेत.
आणि दुसरं भोगायतन गाणीय.
तर काम म्हणजे काम म्हणजे टिप्पणीमध्ये त्रेचाळीस, कोई भी भोग इच्छा, कोणती पण भोगाची इच्छा त्याचं नाव, भोगाच्या इच्छेचं नाव काम.
हा जो एक नंबरचं जे स्थूल देह आहे तो स्थूल देह कसा आहे? प पंचीकृत पंचभूतांचं कार्य असणारा आणि पंचवीस तत्वाचा आहे.
त्याच्यानंतर मोहावर टिप्पणी आहे. अहंता ममता रूप बुद्धी सो मोह आहे.
कोण?
मी आणि माझं अशी जी बुद्धी आहे ना तिचंच नाव काय?
स्थूल देह हा पंचवीस तत्वाचा असून
मोह.
मोह.
हा एक आहे आणि हा काय भोगायतन आहे.
बाकी शोक, शोक तुम्हाला माहित आहे. शोक काय? प्रिय वस्तूचा वियोग झाला की तिचंच नाव काय? शोक. प्रिय वस्तूचा वियोग झाल्यानंतर जे दुःख होतं त्याचं नाव शोक.
अं, भोगायतनम काय?
भय म्हणजे भीती, क्रोध म्हणजे द्वेष.
भोगायतनम शरीरम.
भोगायतनम ज्याला भोग होतो त्याचं नाव काय?
त्यानंतर हे आकाशाचे पाच तत्व झाले. वायूचे पाच तत्व, वायू के पाच तत्व, चलन, वलन, धावन, प्रसारण और आकुंचन.
शरीर. भोगाचं राहण्याचं ठिकाण. आयतन म्हणजे ठिकाण.
हम्म चलन चलणं,
भोग कुठं घेतले जातो?
वलन वलन म्हणजे वळणं.
शरीरात. त्याच्यानंतर अपंचीकृत, तर प प करायचं तिथं.
त्याच्यानंतर धावन, धावन म्हणजे धावन म्हणजे
अपंचीकृत भूत के सप्तदश तत्व को सूक्ष्म देह होई.
त्याच्यामध्ये गती असणं, जास्त गती. चलनामध्ये आणि धावनमध्ये काय आणि गतीचा फरक आहे.
अपंचीकृत पंचमहाभूतापासून म्हणजे सतरा, सप्तदश म्हणजे सतरा तत्वांचा हा सूक्ष्मदेह आहे.
प्रसारण, प्रसारण म्हणजे प्रस पसरणं, फुलणं, आणि आकुंचन म्हणजे आखडणं, कमी होणं.
हा सूक्ष्मदेह कसा आहे?
अशा पद्धतीने हे वायूचे पाच तत्व आहेत.
सतरा तत्व तत्वांचा असून अपंचीकृत पंचमहाभूतांचा आहे.
त्यानंतर तेज के पाच तत्व, तेजाचे पाच तत्व कोणकोणते?
हम्म होई.
क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा और कांती.
आणि हा काय? भोग साधन प्रमाणियो. याला भोग साधन म्हणून प्रमाणित केलेलं आहे. भोग साधन म्हणून याला शिक्का मारलेला आहे.
प्रत्येकाचं पुढे सांगणार आहेत काय काय कशाचं कशाला काय म्हणतात, कशाला काय म्हणतात.
तर भोग साधन म्हणजे माध्यम, भोग भोगण्याचं माध्यम हा कोण आहे?
हम्म
सूक्ष्मदेह. भोग होतो कुठं?
येणार आहे.
स्थूल देहात भोग होतो. भोग भोगण्याचं साधन हा कोण आहे?
भूक, तहान, आळस, निद्रा आणि कांती हे तेजाचे पाच तत्व आहेत.
सूक्ष्मदेह आहे. अज्ञान कारण देह, आणि जे अज्ञान आहे तो कारण देह आहे.
जल के पाच तत्व, शुक्र कहिए वीर्य, शोणित नाम रुधिर,
तिन्ही गोष्टी सांगितल्या. एक स्थूल देह सांगितला पंचीकृत पंचमहाभूतांचा, पंचवीस तत्वाचा आणि भोगायतन असणारा.
लाल मूत्र और श्वेत कहिए पसीना.
सूक्ष्मदेह सांगितला अपंचीकृत पंचमहाभूतांचा, सतरा तत्वाचा आणि भोग साधन असणारा.
शुक्र म्हणजे वीर्य एक, शोणित म्हणजे रुधिर,
आणि तिसरा देह आहे तो कारण देह आहे. तो कारण देह म्हणजेच अज्ञान.
लाल रक्त है ना, आणि मूत्र आणि श्वेत म्हणजे घाम, पसीना आहे का नाही.
काय? घटवत दृश्य. आता हे तिन्ही बी कसे आहेत?
हे जलाचे पाच तत्व आहेत.
घट घटवत आहेत, घटाप्रमाणे कसे आहेत? दृश्य आहेत.
त्याच्यानंतर पृथ्वी के पाच तत्व आहे.
आता हा घट आहे, घट आपण पाहतो की नाही, त्याप्रमाणे या तिन्ही देहाला पाहता येत, अर्थात पाहण्याचे विषय आहेत, अर्थात दृश्य आहेत.
पृथ्वीचे पाच तत्व आहेत. अस्थि नाम हाड, हड्डी, अस्थि, मांस, नाडी, त्वचा आणि रोम. मांस माहित आहे, हाडं माहित आहेत, नाडी, नाडी म्हणजे मधल्या नाड्या, है ना, शिरा, आणि त्वचा, त्वचा पण माहित आहे, रोम म्हणजे केस शरीरावरचे.
दृश्य एह, हे तिन्ही बी कसे आहेत? दृश्य आहेत. पीतांबर द्रष्टा आपजानी दृश्य भानियो.
ये पंचमहाभूत के पंचीस तत्व के नाम, हे पंचमहाभूतांच्या पंचवीस तत्वाचे नाव आहेत.
आणि पीतांबर महाराज म्हणतात द्रष्टा कोण आहे? आप. द्रष्टा म्हणजे असा त्या दृष्टाला पाहणारा तो द्रष्टा असं वेगळं कोणी नाही.
कळालं? पंचीकृत पंचमहाभूत कोण को कहिए?
द्रष्टा म्हणजे तुम्ही स्वतः द्रष्टा.
पंचीकृत पंचमहाभूत कोणाला म्हणायचो?
आणि बाकी सर्व काय?
तुम्ही सांगितलं ना, पंचीकृत पंचमहाभूतांचं
तुम्ही द्रष्टा सोडून.
स्थूल देह असतो.
बाकी सर्व दृश्य जाणे.
काय त्यापैकी पंचीकृत पंचमहाभूत कोणाला म्हणायचं?
काय? दृश्य जाणावं असं भानियो, असं ज्ञान व्हावं.
जिन भूतन का पंचीकरण भया है. तीन पंच भूतन को पंचीकृत पंचमहाभूत कळाला.
अर्थ ये है.
ज्या भूतांचं भूत म्हणजे पंचमहाभूत पाच ज्या ज्या भूतांचं पंचीकरण झालेलं आहे त्या भूतांना पंचीकृत पंचमहाभूत असं म्हणायचं.
पीतांबर द्रष्टा आप जाने दृश्य भानियो. स्वतः आपण द्रष्टा होऊन दृष्ट दृश्य जाणावं. स्वतः आपण द्रष्टा आहोत आणि दृश्य
कळालं? तर पंचवीस पंचेचाळीस पंचेचाळीस नंबरची टिप्पणी.
तुम्ही जाणावं म्हणजे दृश्याला तुम्ही पाहणार आहेत.
प्रथम अपंचीकृत पंचमहाभूत होते.
बाकी सर्व दृश्य आहे असं जाणावं आणि तुम्ही स्वतः द्रष्टा आहेत असं जाणावं.
पहिल्यांदा काय होते? अपंचीकृत पंचमहाभूत होते.
झालं.
तिनका ईश्वर की इच्छा से स्थूल सृष्टि द्वारा जीवन के भोग अर्थ परस्पर मिलाप रूप पंचीकरण भया.
बन गई बात. कळालं? आता पहिला प्रश्न त्या कलेतला आणि ग्रंथातला एकोणचाळीसवा
अगोदर अपंचीकृत पंचमहाभूते होते, नंतर ईश्वराच्या इच्छेनं स्थूल सृष्टी स्थूल सृष्टीद्वारे जीवां जीवांना भोग देण्याकरिता, है ना, जीवांना भोग देण्याकरिता स्थूल सृष्टीद्वारे स्थूल सृष्टी जीवाला भोग देते का नाही?
प्रश्न. पहिली प्रक्रिया. आता ही पहिली प्रक्रिया आतापर्यंत उपोद्घातच चालला समजा, है ना. आता ही पहिली प्रक्रिया. तर पहिली प्रक्रिया काय? देह तीन का मैं दृष्टा हूं, तो देह तीन कौन से है? तीन देहाचा मी द्रष्टा आहे असं तुम्ही कवितेत म्हणले किंवा पहिल्या प्रक्रियेचं नाव तीन देहाचा मी द्रष्टा आहे असं आहे.
मग स्थूल सृष्टीद्वारे जीवाला भोग देण्याकरता त्या पंची पंचमहाभूतांचं काय झालं? परस्पर मिलाप रूप, परस्पर एकूण एकात मिसळणं रूप, हेच पंचीकरण झालं.
तर हे तीन देह कोण आहे तो असा प्रश्न. तर उत्तर स्थूल देह, सूक्ष्म देह और कारण देह, ये तीन, ये देह तीन है.
कळालं? पंचीकरण कसं झालं ते? पंचीकरण अपंचीकृत पंचमहाभूत अगोदर होते, नंतर जीवांच्या प्रारब्धानुसार स्थूल सृष्टी निर्माण होण्याकरिता एकूण एकात हे पंचमहाभूत मिसळणं, याचंच नाव काय?
स्थूल देह आहे, सूक्ष्म देह आहे आणि कारण देह, तीन प्रकारचे देह आहेत ना. आता ते बरोबर करा, कारण देह काहीतरी कारण बरोबर आहे ना. अच्छा, नंतर त्याच्यानंतर बर तीन देहाचा मी द्रष्टा आहे आणि तीन देह कोणते? स्थूल, सूक्ष्म, कारण. स्थूल देह का मी द्रष्टा हूं. आता त्याच्यापैकी स्थूल देहाचा मी द्रष्टा कशा पद्धतीने?
पंचीकरण सो क्या है? तर पंचीकरण म्हणजे काय हो असा प्रश्न.
स्थूल देह का स्थूल देह सो क्या है?
तर पंचीकरण पंचभूतन में से, ते पंचीभूत नाही ना, तर पंचभूतन में से एक एक के दो भाग किए.
स्थूल देह जो आहे तो काय आहे? त्याचं उत्तर पंचीकृत पंच महाभूत के पच्चीस तत्व का स्थूल देह है
पाच भूत आहेत त्याच्यापैकी काय करायचे?
ना. पंचीकृत पंचमहाभूतांचा पंचवीस तत्वांचा स्थूल देह आहे.
अं, पंच एक एक के दो, एका एकाचे काय करायचे?
तर पंचवीस त्व झालं ना, त्याच्यामध्ये त टाकायचं दहा.
दोन दोन भाग करायचे. तो भय दस, ते किती झाले मग?
व्यवस्थित वाच.
तिनमे से पहिले पाच पा, पाच भाग रहने दीजिए. त्याच्यापैकी पहिले पाच जे आहेत ना, दहा राहिले ना, तर प्रत्येकाचा एक एक भाग म्हणजे अर्धा भाग अशाल तसा ठेवायचा.
हा तत्वन का पंचवीस तत्वाचा हा स्थूल देह आहे. बरं, पंचवीस तत्वाचा हा स्थूल देह आहे, ठीक आहे महाराज.
पाच भाग बाजूला ठेवायचे, प्रत्येकाचा अर्धा अर्धा. इनमें से पहिले पांच भाग रहने दिए और दूसरे पांच भागों में से एक एक भाग के चारी चारी भाग किए.
आणि पंचीकृत पंचमहाभूताचा आहे हे बी ठीक आहे. ते पंचमहाभूत कोण आहेत हेच आम्हाला नाही. तर पंचमहाभूत कौन से है असा प्रश्न.
आणि दुसरे जे पाच भाग राहिलेत ना, प्रत्येक भूताचा एक एक भाग समजा, त्याचे चार चार तुकडे करायचे.
त्याचं उत्तर देतात आकाश, वायू, तेज, जल और पृथ्वी हे पंचमहाभूत है.
तो चारी चारी भाग आकाश आदि भूतन का आप आप का जो अर्ध अर्ध मुख्य भाग रहने दिया है, तीन विषय न मिलाय के आप आप से भिन्न चारी भूतन के अर्ध अर्ध भाग विषय मिले तो पंचीकरण कहिए है.
आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी हे पंचमहाभूत आहेत. आकाश सर्वांना माहित आहे. वायू म्हणजे वारा, हवा, तेज म्हणजे अग्नी, जल म्हणजे पाणी, पृथ्वी, असे किती पंचमहाभूत आहेत. पंचमहाभूत के पच्चीस तत्व का नाम पदार्थ कौन से है?
मग पंच काय करायचं? चार चार भाग केले तर चार भाग केल्यानंतर काय करायचं?
पंचमहाभूतांचे जे पंचवीस तत्व तुम्ही सांगितले त्याचे नाव ते पदार्थ कोण आहेत एवढं आम्हाला सांगा.
प्रत्येक भाग प्रत्येक अर्धा भाग ज्याचा आणि प्रत्येक भागा जे अर्धा भाग आहे त्या अर्धा भागाला प्रत्येक भूताचा एक एक तुकडा चिटकून द्यायचा.
त्याचं उत्तर देतात आकाश के पाच तत्व. आकाशाचे किती तत्व आहेत? पाच. कोणकोणते पाच तत्व? काम, क्रोध, शोक, मोह और भय. काय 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 काय?
आलं लक्षात?
काम, क्रोध, शोक, मोह.
तर समजा आकाश आहे, आकाशाचा झाला अर्धा भाग आणि आकाशाचा अर्धा भाग झाल्यानंतर बाकीचे किती राहिले मग?
आकाशाचे पाच तत्व आहेत. तर काम म्हणजे काम म्हणजे टिपणीमध्ये त्रेचाळीस कोई भी भोग इच्छा, कोणती पण भोगाची इच्छा त्याचं नाव भोगाच्या इच्छेचं नाव काम.
चार आहेत ना, तर चार ते चार तुकडे केले तर पूर्ण होईल एक भाग.
त्याच्यानंतर मोहावर टिपणी आहे.
किती झाले?
अहंता ममता रूपबुद्धी सो मोह आहे.
पंचीकरण झालं. एक भाग मुख्य, दुसरे दुसऱ्या भूतांचे चार.
मी आणि माझं अशी जी बुद्धी आहे ना त्याचंच नाव काय? मोह. बाकी शोक, शोक तुम्हाला माहित आहे.
अशा पद्धतीनं स्वतःचा एक, दुसऱ्याचे चार,
शोक काय? प्रिय वस्तूचा वियोग झाला की तिचंच नाव काय? शोक. प्रिय वस्तूचा वियोग झाल्यानंतर जे दुःख होतं त्याचं नाव शोक. भय म्हणजे भीती, क्रोध म्हणजे द्वेष.
अशा पद्धतीने तीन में से तीन विषय न मिलाय के
त्यानंतर हे आकाशाचे पाच तत्व झाले.
अर्ध अर्ध मुख्य भाग रहने दे, अर्धा अर्धा मुख्य भाग राहू द्याचा आणि तीन विषय न मिलाय के आप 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 आपसे भिन्न, आपल्याहून भिन्न है ना.
वायूचे पाच तत्व, वायू के पाच तत्व चलन, वलन, धावन, प्रसारण और आकुंचन. हम्म चलन चलणं,
चारी भूतन के अर्ध अर्ध भाग विषयी मिले.
वलन, वलन म्हणजे वळणं.
चार भूतांचे जे अर्धाले भाग राहिलेत का नाही आपल्याला सोडून, तर चार एकूण एकाला मिसळायचे, तर त्यालाच काय म्हणायचं?
त्याच्यानंतर धावन, धावन म्हणजे धावन म्हणजे त्याच्यामध्ये गती असणं, जास्त गती. चलनामध्ये आणि धावनमध्ये काय गतीचा फरक आहे.
पंचीकरण.
प्रसारण, प्रसारण म्हणजे प्रस पसरणं, फुलणं.
तर चला दृष्टांत सांगतात. पाच पाच भूतन का परस्पर मिलाप किस रीती से होवे.
आकुंचन म्हणजे आखडणं, कमी होणं.
अहो हे पाच ते आम्हाला तुम्ही सांगितलं पण ते आमच्या लक्षात आलं नाही व्यवस्थित.
अशा पद्धतीनं हे वायूचे पाच तत्व आहेत.
कशा पद्धतीने पुन्हा एकदा सांगा. तर दृष्टांत जैसे कोई पाच मित्र, कोणी पाच मित्र आहेत.
त्यानंतर तेज के पाच तत्व, तेजाचे पाच तत्व कोणकोणते? क्षुधा, तृषा, आलस्य, निद्रा और कांती.
आंब केला अधिक एक एक फलकू इकट्ठे खाणे खाणे लागे. पाच मित्र आणि पाच प्रकारचे फळ
प्रत्येकाचं पुढे सांगणार आहेत काय काय कशाचं.
कशाला काय म्हणतात, कशाला काय म्हणतात.
आंबा, केळी वगैरे. आणि काय करू लागले, सोबतच खाऊ लागले.
हम्म.
तब सर्व आप आपके फल के दो दो भाग करे. मग त्यांनी काय केलं, म्हणे सर्वांना सगळ्याच फळाचा काय स्वाद मिळाला पाहिजे.
म्हणजे नाही शोक
पण तुझ्याकडे काय शेप आहे, दुसऱ्याकडे काय आंबा, तिसऱ्याकडे काय केळी, आणि चौथ्याकडे काय पपई, पाचव्याकडे काय अननस.
भूक, तहान, आळस, निद्रा, कांती हे तेजाचे पाच तत्व आहेत. जल के पाच तत्व, शुक्र कहिए वीर्य,
शोणित नाम आता स्वतःच्या वैयक्तिक मालकीचा हक्क आहे ना, अननसावर त्याचा स्वतःचा हक्क आहे, केळीवर त्याचा स्वतःचा हक्क आहे, आणि शेपवर स्वतःचा हक्क, पपईवर त्याचा स्वतःचा हक्क आहे.
रुधिर, लाल मूत्र और श्वेत कहिए पसीना.
मग ते म्हणला हे तर एकूण एकाला दिल्यानंतर मग आपल्याला याचा त्याला त्याचा त्याला दिल्यानंतर मग ज्याचा त्याला स्वाद मिळणार नाही का.
शुक्र म्हणजे वीर्य, यत, शोणित म्हणजे रुधिर,
आणि आवडीचे फळ,
लाल रक्त है ना, आणि मूत्र, आणि श्वेत म्हणजे पशिना आहे का नाही.
अननस आवडते म्हणून त्यानं अननस घेतलेलं, शेप आवडते म्हणून शेप घेतलेला, आणि त्याच्यानंतर पपई आवडते म्हणून पपई घेतलेली.
हे जलाचे पाच तत्व आहे.
तर जे आवडतं ते जास्ती खावं लागेल का नाही. तर मग काय केलं, प्रत्येकानं त्या फळाचे दोन भाग केले, प्रत्येकानं आपापल्या फळाचे दो दो भाग करके अर्धा अर्धा भाग आपके वास्ते रखे, आपल्याकरता अर्धा अर्धा ठेवला.
त्याच्यानंतर पृथ्वी के पाच तत्व आहे. पृथ्वीचे पाच तत्व आहेत. अस्थि नाम हाड, हड्डी, अस्थि, मांस, नाडी, त्वचा आणि रोम.
और अवशेष अर्ध अर्ध भाग में से चारी चारी भाग करके चारी मित्रन को विभाग कर देवे, है ना.
मांस माहित आहे, हाडं माहित आहेत, नाडी, नाडी म्हणजे मधल्या नाड्या है ना, शिरा, आणि त्वचा, त्वचा पण माहित आहे. रोम म्हणजे केस शरीरावरचे.
आणि अवशेष जे अर्धे अर्धे भाग राहिले ना मग प्रत्येकाकडं अर्धा भाग तो स्वतःला ठेवला, उरला अर्धा, तर अर्धाचे चार चार भाग केले आणि चार चार भाग केल्यानंतर अं, चारी मित्रांको विभाग करी देवे.
ये पंचमहाभूत के पंचीस तत्व के नाम है. हे पंचमहाभूतांच्या पंचवीस तत्वाचे नाव आहेत. कळालं? पंचीकृत पंचमहाभूत कोण को कहिए? पंचीकृत पंचमहाभूत कोणाला म्हणायचो?
ते चार भाग करून तर प्रत्येकानं प्रत्येकाचे चार भाग येतात आणि उरले किती मित्र चार.
तुम्ही सांगितलं ना, पंचीकृत पंचमहाभूतांचं स्थूल देह असतो.
स्वतःला सोडून दिलं तर खाली किती राहिले?
त्यापैकी पंचीकृत पंचमहाभूत कोणाला म्हणायचं?
तर स्वतःच्या केळीचे चार भाग केलेले चार मित्राला देऊन टाकले.
जिन भूतन का पंचीकरण भया है, तीन पंचभूतन को पंचीकृत पंचमहाभूत कहिए है.
आणि प्रत्येकानं आपले आपल्या आपल्या फळाचे जे चार भाग केले होते आपल्याला सोडून प्रत्येकाला काय दिले, चार जणांना चार देऊन टाकले.
ज्या भूतांचं, भूत म्हणजे पंचमहाभूत पाच, ज्या ज्या भूतांचं पंचीकरण झालेलं आहे त्या भूतांना पंचीकृत पंचमहाभूत असं म्हणायचं.
तर मग प्रत्येकाकडे काय झालं आता, प्रत्येकाकड चार फळाचे चार तुकडे आणि आपल्या फळाचा अर्धा.
कळालं? तर पंचवीस पंचेचाळीस पंचेचाळीस नंबरची टिप्पणी.
आलं का लक्षात?
प्रथम अपंचीकृत पंचमहाभूत होते.
हा, पपई समजा तुझ्याकडे अर्धी आहे, तुझ्याकडे अर्धी पपई राहणार आणि बाकीचे जे चार फळ आहेत त्याचे चार चार तुकडे राहणार.
पहिल्यांदा काय होते? अपंचीकृत पंचमहाभूत होते. तिनका ईश्वर की इच्छा से स्थूल सृष्टि द्वारा जीवन के भोग अर्थ परस्पर मिलाप रूप पंचीकरण भया.
प्रत्येकाकडे असं होणार. झालं का नाही दृष्टांत? तर पाच फलन का परस्पर मिलाप होवे, तर पाच फळांचा परस्पर होईल मिलाप.
अगोदर अपंचीकृत पंचमहाभूत होते, नंतर ईश्वराच्या इच्छेनं स्थूल सृष्टी स्थूल सृष्टीद्वारे जीवां जीवांना भोग देण्याकरिता, है ना, जीवांना भोग देण्याकरिता स्थूल.
बन गई बात. किती वेळ झालाय? तेवीस मिनिट. बस करायचं का? हं?